लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना आता पंचवीस हजार रुपये मिळणार, अर्थमंत्री अजितदादांनी केली घोषणा. आता लाडक्या बहिणींना पंचवीस हजार रुपये मिळणार, अजितदादा म्हणाले. पण आता एप्रिलचा हप्ता मार्चमध्येच मिळणार, यादी फायनल. लाडक्या बहिणींसाठी धक्कादायक बातमी. दहावा हप्ता सर्व महिलांना मिळणार नाही, पण लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता एकवीसशे रुपये आणि त्याचबरोबर पंचवीस हजार रुपयाचे विशेष अनुदान मिळणार आहे. पंचवीस हजार रुपये देखील अनुदान सर्व महिलांना मिळणार नाहीत. पण लाडक्या बहिणींसाठी नवीन योजना सुरू, महिला विशेष योजना सुरू. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता एकवीसशे रुपये आणि त्याचबरोबर पंचवीस हजार रुपयांचं अनुदान मिळणार आहे. पंचवीस हजार रुपये देखील सर्व महिलांना मिळणार नाही, त्यासाठी तुमचे या बँकेत खाते असणे गरजेचे आहे. पण पंचवीस हजार रुपयांच्या अनुदानासाठी काही नियम ठेवण्यात आलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणत्या बँकेत खाते असल्यावर पंचवीस हजार रुपये मिळणार आणि त्यासाठी कोणते नियम आहेत, एका मिनिटात पहा संपूर्ण माहिती. दहावा हप्ता सरसकट मिळणार नाही. महिलांना आता एप्रिलचा हप्ता सरसकट मिळणार नाही, त्यासाठी आता वेगळे नियम लावण्यात आलेले आहेत. पूर्वी चारचाकीचा नियम होता, आता इन्कम टॅक्स आयकर विभागाचा नियम आला. दहा लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरू शकतात. तुम्ही हे व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. ज्या महिलांचं आधार कार्ड व्यवस्थित बँक खात्याला लिंक असेल त्या महिलांना एकवीसशे रुपये मिळणार. पंचवीस हजार रुपये मिळवण्यासाठी या बँकेत महिलांना खाते उघडावे लागणार आहेत. दहाव्या हप्त्यासाठी पात्रतेचे निष्कर्ष खूपच कडक पद्धतीने चेकिंग होणार आहे. बहिणींनो, आता सावध होऊन जायचं आहे. पण एप्रिलच्या हप्त्याच्या यादीमध्ये नंबर लावण्यासाठी तुम्हाला हे दोन कागदपत्र आणि हे चार नियम पाळावे लागतील. पूर्वी चारचाकीचा नियम होता, पण आता नियम बदलला आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही दुरुस्ती करणार, अजितदादांची माहिती. तुम्ही हे व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. ज्या महिलांना अजूनही फेब्रुवारी, जानेवारी, मार्च मागचे राहिलेले हप्ते मिळाले नाही त्यांच्यासाठी महिला बालविकास विभागाकडून एक परिपत्रक आलेले आहेत. पंचवीस हजार रुपयांच्या अनुदानासाठी काही नियम ठेवण्यात आलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाडकी बहीण योजनेच्या बँकेत खाते उघडणाऱ्या महिलांना दहा हजार ते पंचवीस हजार वेगळे अनुदान मिळणार आहे. एप्रिलच्या हप्त्यासाठी कोणते दोन कागदपत्र आणि चार नियम आहेत? कोणत्या बहिणी अपात्र होणार लाडकी बहीण योजनेमधून? पंचवीस हजार रुपयाच्या अनुदानासाठी पात्रता काय आहेत आणि पंचवीस हजार रुपये कसे मिळवायचे आहेत? ज्या महिलांचे राहिलेले हप्ते ते केव्हा मिळणार? संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.